नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातवड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, बऱ्याचशा दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती नाफेड कांदा खरेदीची. त्यासोबतच आणखी एक प्रतीक्षा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होती आणि ती म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीची. आणि ह्या दोन गोष्टी येणाऱ्या काळात कांदा बाजारभावावर एक चांगला परिणाम घडवून आणू शकत होत्या. आता यातील एक गोष्ट तर सुरू झालेली आहे, ती म्हणजे नाफेडची कांदा खरेदी. मात्र सध्या नाफेडचा जो कांदा खरेदीचा दर आहे हा अत्यंत निच्चांकी दर आहे. नाफेड सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून एक हजार चारशे पस्तीस रुपये या दराने कांदा खरेदी करत आहे. मात्र सध्या जर आपण बाजार समित्यांमध्ये बघितलं तर बाजार समित्यांमध्येच महाराष्ट्रात चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपयापर्यंत ॲव्हरेज कांद्याला कांदा दर मिळत आहे. चांगल्या प्रतीचा जर कांदा असेल, टॉप क्वालिटीचा जर कांदा असेल तर त्या कांद्याला दोन हजार रुपयापर्यंतही महाराष्ट्रात कांदा बाजारभाव ही मिळत आहे. आता एवढा दर जर शेतकऱ्यांना बाजार समितीतच मिळत असेल तर शेतकरी नाफेडला कांदा का विकणार हा मोठा प्रश्न आहे. त्यासोबतच जी बांगलादेशची कांदा निर्यातीची सर्वांना प्रतीक्षा आहे तीही मित्रांनो येणाऱ्या काही काळात चालू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो सध्या आता बांगलादेशचा जो कांद्याचा हंगाम आहे, तेथील लोकल कांद्याचा हंगाम हा आता संपण्याच्या मार्गावर आहे आणि नक्कीच येणाऱ्या काही दिवसात ते आता भारतीय कांद्याला मागणी वाढून नक्कीच भारताची बांगलादेशला कांदा निर्यात होईल असा सध्या अंदाज आहे. मात्र ही निर्यात कधी चालू होईल यासंबंधी अजून स्पष्ट मत हे नाहीये. मित्रांनो असो, आता आपण जर नाफेडचं बघितलं तर नाफेडचं प्रत्येक सप्ताहात दर हा बदलत जाणार आहे. आता आज नाफेडचा दर हा बदलण्याची शक्यता होती, अपेक्षा होती आणि हा दर बदलला काय यासंबंधी अजून माहिती आलेली नाहीये. पण नक्कीच आता नाफेडच्या ज्या दरात आहे हा बदल होण्याची शक्यता आहे. कारण जो चौदाशे पस्तीस रुपये हा दर सरकारने मागील सप्ताहासाठी ठरवला होता, या दराने नाफेडची कांदा खरेदीची कांदा खरेदी आहे ही मोठ्या प्रमाणात होऊ शकली नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं की तो दर त्याच्यापेक्षा चांगला दर शेतकऱ्यांना बाजार समित्यांमध्ये मिळत आहे. आणि असं नाही की नाफेड हा हलका कांदा खरेदी करत आहे, नाफेडला पण कांदा साठवणूक करण्यासाठी चांगल्या चांगल्या प्रतीचा उच्च दर्जाच्या कांद्याची आवश्यकता आहे आणि तो उच्च दर्जाचा कांदा नाफेडला चौदाशे पस्तीस रुपये या दराने मिळणार नाही हे मात्र मित्रांनो सत्य आहे. म्हणून येणाऱ्या काळात आता नाफेड जवळपास किमान दोन हजार रुपयापर्यंतचा दर तरी जाहीर करील अशी अपेक्षा सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे. मित्रांनो, त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या कांदा बाजार भावात तेजी जी येत आहे ही तेजी मुख्यत्वे करून दक्षिण भारतात ही येत आहे. मित्रांनो, आपण जर दक्षिण भारत आणि उत्तर भारत या दोघांमधला जर समतोल पाहिला आणि याच्या केंद्रस्थानी महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राचाच कांदा सध्या उत्तर भारत असेल किंवा दक्षिण भारत असेल या दोन्ही ठिकाणी जात आहे. हळूहळू राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल येथील कांद्याची आवक ही कमी कमी होत जाताना आपल्याला दिसत आहे. आणि जी क्वालिटी आहे, आपण जर इतरत्र राज्याच्या तुलनेत बघितलं तर क्वालिटी म्हणजे महाराष्ट्रच सध्या पुढे आहे असं व्यापारी बांधव हे आपल्याला सांगताना दिसत आहे. मित्रांनो, दक्षिण भारतातल्या जर आपण मुख्यत्वे करून मोठ्या मोठ्या बाजार समित्या बघितल्या तर त्यामध्ये बेंगलोर आहे, त्यामध्ये मित्रांनो हैदराबाद आहे, त्यासोबतच चेन्नई आहे. या सर्व बाजार समित्यांमध्ये मागील पाच ते सहा दिवसांपासून आठ दिवसांपासून दोन हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला मिळताना दिसत आहे. मित्रांनो, या काल आणि आज या दोन दिवसात थोडंसं शंभर दोनशे रुपयांनी कांदा बाजार भाव घसरले. त्याचं कारण म्हणजे या दक्षिण भारतामध्येच का कांद्याचे बाजारभाव चांगल्या प्रकारे वाढले, त्यामुळे महाराष्ट्रातील जो कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात दक्षिण भारतामध्ये दाखल होऊ लागला. थोडीशी आवक त्यामध्ये वाढली या मागच्या एक दोन दिवसामध्ये, त्यामुळे थोडेसे शंभर दोनशे रुपयांनी कांदा बाजारभाव घसरले. मात्र येणाऱ्या काळात जी कांदा बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे आणि ही तेजी जर कुठल्या वाटेने येईल तर ही वाट असेल दक्षिण भारताची. मित्रांनो, आपण जर बेंगलोर या बाजार समितीचं जर आपण उदाहरण घेतलं आणि बेंगलोर बाजार समितीचे जर मित्रांनो आपण कांदा बाजारभाव समजून घेतले तर बघा, एक वेळ अशी होती म्हणजे जवळपास तीन सप्ताहापूर्वी किंवा आपण एका महिन्यापूर्वी एका महिन्यापूर्वीचे जर आपण बघितलं तर बेंगलोरला सुमारे ऐंशी टक्के कांदा हा कर्नाटकचा किंवा दक्षिण भारतातला लोकल कांदा हा बेंगलोरला दाखल होत होता आणि सुमारे वीस टक्के कांदा हा महाराष्ट्रातून जात होता. मात्र आता चित्र बदललेलं आपल्याला दिसून हे येत आहे. मित्रांनो, आता बेंगलोर येथे या या बाजार समितीमध्ये सुमारे सत्तर टक्के कांदा हा महाराष्ट्रातून जात आहे आणि तीस टक्के कांदा हा कर्नाटकाचा किंवा दक्षिण भारताच्या दक्षिण भारताचा लोकल जो कांदा आहे हा दाखल होत आहे. आणि तेथील लोकल कांद्याच्या तुलनेत महाराष्ट्राच्या कांद्याला सुमारे चारशे रुपयांनी जास्त दर हा मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बेंगलोरला जर आपण पाहिलं तर जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्याला जो उच्चतम प्रतीचा कांदा आहे, एक्स्ट्रा क्वालिटीचा कांदा आहे, त्याला तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना आपल्याला दिसत आहे. आणि जो कर्नाटकाचा लोकल कांदा आहे त्याला चांगल्या प्रतीच्या कांद्याला दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. चेन्नईला पण कांदा बाजार भाव हे चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत आहेत. आज चांगल्या क्वालिटीचा कांदा हा चेन्नईला दोन हजार चारशे रुपयापर्यंत विकला. त्यासोबतच हैदराबादला पण चांगल्या चांगल्या क्वालिटीचा जो महाराष्ट्राचा कांदा आहे हा दोन हजार पाचशे रुपयापर्यंत आज आपल्याला विकलेला दिसून आला. मित्रांनो, त्यामुळेच दक्षिण भारतामध्ये आता येणाऱ्या काही काळात जो दक्षिण भारताचा लोकल कांदा आहे याचा पण जो हंगाम आहे हा आता संपुष्टात येताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जसा जसा आता दक्षिण भारतामध्ये कांद्याची आणखी मागणी वाढेल, तेथील कांद्याचा हंगाम संपेल आणि त्यामुळे आणखीनही चांगला दर हा दक्षिण भारतामध्ये महाराष्ट्रातील कांद्याला मिळताना आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यानंतर आपण जर उत्तर भारतात बघितलं तर उत्तर भारतात जी दिल्लीची जी दिल्ली आझादपूर मंडी आहे इथे पण मित्रांनो महाराष्ट्राचा जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे याला एकवीसशे रुपये बावीसशे रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. मात्र मात्र जर आपण मित्रांनो अंतर बघितलं तर महाराष्ट्रातून दिल्ली ही जवळपास मित्रांनो एक हजार किलोमीटरपर्यंत येईल. पण त्या तुलनेत जर आपण दक्षिण भारतातल्या जर बाजार समित्या बघितल्या तर हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, हे मित्रांनो एक पाचशे सहाशे किलोमीटरचं अंतर आहे. म्हणून येथील महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मुख्यत्वे नाशिक साईड असेल, पुणा साईड असेल, इकडे मित्रांनो सोलापूर असेल, अहमदनगर असेल, या शेतकऱ्यांना उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारतात आपला कांदा विकणं हा प्रवास भाड्याच्या तुलनेने परवडते आणि त्यामुळेच मित्रांनो हा कांदा इकडे जास्त जात आहे. आणि इकडे दक्षिण भारतात कांदा जास्त जाऊनही तेथील कांद्याची मागणी जशी आहे तशीच आहे आणि कांदा बाजारभाव उत्तर भारताच्या तुलनेत शंभर ते दोनशे रुपयांनी जास्त आहे. म्हणून येणाऱ्या काळात आता ज्या जसा जसा आता दक्षिण भारतातील लोकल कांद्याचा हंगाम हा संपत जाईल आणि तसा तसा महाराष्ट्रातील कांद्याला जो उठाव आहे हा वाढत जाईल आणि त्या तुलनेने कांदा बाजारभावात वाढही आपल्याला दिसून येऊ शकते. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की जे कांदा बाजारभावात तेजी आहे आणि येणाऱ्या काळात जी कांदा बाजारभावात तेजी ही तेजी दक्षिण भारताच्या वाटेने येईल असाच सध्या अंदाज आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर दिल्ली आझादपूर मंडी येथीलही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी जो आसपासचा जो लोकल कांदा यायचा, ज्यामध्ये मध्य प्रदेशचा, राजस्थानचा, त्यासोबतच उत्तर उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, येथे पण मित्रांनो आता थोड्या थोड्या प्रमाणात शेतकरी कांद्याची लागवड करीत आहेत.
आणि येथील कांदा हा मोठ्या प्रमाणात येथील मित्रांनो लोकल बाजार समित्या असतील किंवा मोठ्या मोठ्या बाजार समित्या असतील यामध्ये दाखल होत होता. त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्राच्या कांद्याला एवढा स्कोप त्या ठिकाणी नव्हता किंवा मोठ्या प्रमाणात आवक तिथे येत होत्या. मात्र आता हा लोकल कांदा संपुष्टात आलेला आहे आणि आता त्या बाजार समितीमध्ये जो महाराष्ट्राचा कांदा महाराष्ट्राचा कांदा याला मोठ्या प्रमाणात डिमांड हे वाढत आहे. बाकीच्या कांद्यांना सतराशे अठराशे रुपयापर्यंत दर मिळत आहे, तर महाराष्ट्राचा कांदा हा एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत जात आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात नॉर्थ इंडिया असेल किंवा साऊथ इंडिया असेल या सर्वच भागांमध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला एक चांगली डिमांड प्राप्त होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या कांद्याला एक चांगला बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा सध्या आहे. आणि त्यातच जर बांगलादेशची कांदा निर्यात चालू झाली तर आणखीनही कांदा बाजारभावात आपल्याला एक चांगल्या प्रकारची वाढ पाहायला दिसून येऊ शकते. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते, तुमचं यावर मत काय हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.